जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे गौराई. कोकणामध्ये गौराई देवीला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो, सगळ्यांना माहिती. आता एक इंस्टाग्रामवरील मी बघितली, काही व्हिडिओ पण बघितले, त्याच्यामध्ये युक्तिवाद केलेला आहे की नैवेद्य देवीसाठी नाही आहे, प्रेतपिशाच्यांसाठी. त्याच अनुषंगानं आता मी व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ पूर्ण पहा. कथा सांगितली जाते की देवी गौराई ज्या वेळेला येते कोकणात, त्यावेळेला त्या देवीचे संरक्षण होण्यासाठी, देवीच्या संरक्षणार्थ भगवान शंकर प्रेतपिशाच्यांना पाठवतात आणि ते प्रेतपिशाच गौराईबरोबर येते, घराच्या बाहेर थांबतात. घरामध्ये गौराई येते आणि गौराईला ते नैवेद्य पुरणपोळीचा ठेवतात. गौराई म्हणते, ही जी मागं जी आली सेना, ह्यांचं काय, ह्यांना द्या. मग ती लोकं म्हणतात की बाबा ह्यांना काय द्यायचं, ह्यांना मटण लागतं म्हणली, मासे लागतं, देऊन टाका ह्यांना. ही अशी कथा सांगितली. ह्याच्या ह्याचा अर्थ काय, ह्याचा अर्थ काय, ह्यातनं काय सूचित करायचं आहे त्यांना कथाकाराला, की देवीला माशाचा नैवेद्य चालत नाही, देवीला मटणाचा नैवेद्य चालत नाही आणि हे फक्त प्रेतपिशाचेच ग्रहण करू शकतात. म्हणजे जेवढी काय ग्रहण करणार आहे ती सगळी प्रेतपिशाची आहेत, असं ते असं असं एक सांगण्याचा त्यांचा प्रयत्न दिसून येतोय. या अनुषंगाने व्हिडिओ बनवतोय मी. सर्वप्रथम ही जी कथा सांगितली तुम्ही, ही कुठल्या ग्रंथाचा आधार घेऊन सांगितली, ह्याचं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. की कुठल्या ग्रंथाचा आधार आहे? कूर्मपुराण, वायुपुराण, लिंगपुराण, गरुड पुराण, विष्णू पुराण, अग्निपुराण, नाही का, दुर्गा सप्तशती, कालिका पुराण, कुठल्या ग्रंथात ही कथा तुम्ही जी सांगताय ती कमानाने कथा तुम्ही रचली ही, ह्याचा तरी उलगडा तुम्ही केलाच पाहिजे. मग जी ही जी काय आपले सबस्क्रायबर आहेत त्यातल्या कोणी जर ही कथा कुठल्या ग्रंथात वाचली असेल तर त्यांनी त्याचा हवाला, त्यांनी त्याचं प्रमाण हे तर दिलं पाहिजे आपल्याला, असं पण आहे. पॉईंट नंबर दोन, भगवान शिवशंकर काय कोकणातच फक्त पर देवीबरोबर शिपाई पाठवत होते का, सेना पाठवत होते का? विदर्भात, पश्चिम महाराष्ट्र नाही का, खानदेश, मराठवाडा या भागात ज्या वेळेला गौराई येते त्यात तर काही शंकर पाठवत नव्हते का सैनिकांना? मग तिथंच का पद्धत आहे ही? ह्याची काही कारणं आहेत का? तर मित्रांनो, आध्यात्मिक कारणं पण आहेत, भौगोलिक कारणं पण आहेत. सर्वप्रथम आपण ह्या विषयावर वरती बोलू की देवीला नैवेद्य चालतो की नाही चालत. आता जी काय सांगणार आहे हे शास्त्रोक्त सांगणार आहे प्रमाणासहित, त्यामुळं माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू नका. भांडायचं ते शास्त्रकारांबरोबर तुम्ही भांडायचं, तिकडे माझ्याशी भांडायचं नाही, मग मला काय विचारायचं नाही, तुम्ही स्वतः हुडकायचं ती शास्त्रात, मी परमा सांगाल ती.
दुर्गा सप्तशती वैकृती रहस्य, तिथे एक श्लोक आहे, रुधिराक्तेन बलिना मानसेन सूर्यनृप. तुम्ही वाचायचा तो ग्रंथ. ज्यांचं मत आहे ना देवीला हा नैवेद्य चालत नाही त्यांच्यासाठी सांगतोय. तुम्ही वाचायचं तिथं दुर्गा सप्तशती वैकृती रहस्यमध्ये रुधिराक्तेन बलिना मानसेन सूर्यनृप, देवीला कशा पद्धतीने भोग दिला जातो, चालतो का नाही चालत. पॉईंट नंबर दोन, कालिका पुराण तुम्ही वाचायचं. कालिका पुराणमध्ये रुधिराध्याय वाचायचा, तिथं वाचायचं तुम्ही काय लिहिले. तंत्रामध्ये जर तुम्ही गेला तर तंत्रामध्ये तर बेमाप तुम्हाला पुरावे मिळतील, तिकडे काय जायला नको, ते सर्वसामान्य माणसाचं ते काम नाही. तुम्ही आता वाल्मिकी रामायण वाचा, वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा तुम्ही अरण्यकांड वाचा, युद्धकांड वाचा. युद्धकांडामध्ये इंद्रजिताला जी जी पूजा पद्धती सांगितली होती ते वाचा. मृगमेध नावाचा यज्ञ अरण्य अरण्यकांडातला वाचा, युद्धकांडातला ह्याचा इंद्रजिताचा जो यज्ञ केला होता आणि कुंबळेचा तो एक वाचा. भरपूर तिथं तुम्हाला प्रमाण मिळतील. वेदांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाण आहेत. म्हणजे यातनं मला काय सांगायचे की देवीला तो नैवेद्य चालतो की जो नैवेद्य तुम्ही म्हणता प्रेतपिशाच्यांना दिला जातो. तुमच्या घरी जर मुलगी येत असेल, तुमची लग्न झालेली मुलगी ना माहेराला येत असेल आणि जर का ती मांसाहारी असेल, तिला मांसाहार खाल्ल्याला चालत असेल आणि तर तुम्ही तिला मांसाहारच द्या बनवणार ना, बनवला जातो. ज्या समाजामध्ये मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर जे समाज आहेत, नाभिक समाज असेल, चर्मकार असतील, जे काय ज्यांच्या समाजामध्ये चालतं ते ते लोक माहेरवाशीन आल्यानंतर ना तिच्यासाठी ते बनवतात, आनंदाने बनवतात, हौशीने बनवतात. तसंच ती या लोकांची श्रद्धा आहे कोकणातल्या, त्या श्रद्धेने ते बनवत असते. हे कथा करण्याची काय कथा रचण्यापाठची काय गरज नाही, कारण की देवी त्रिगुणात्मिका आहे, देवीला तिन्ही गुणांनी पूजलं जातं. उत्पत्ती स्थिती विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते. त्रिगुणात्मिका आहे ती. काही महामूर्ख लोक देवीला फक्त सात्विकच रूपात तिचा स्वीकार करतात. एक तिला देवीचं राजसिक रूप आणि संहारक रूप तामसिक तिचा स्वीकारच नाही त्यांना, त्यांनी अजून त्याच्याकडे बघितलंच नाही. हे त्या लोकांचं अज्ञान आहे की त्यांनी तिथं त्या रूपात स्वीकार केलेला नाही. सत्याचा पूर्ण रूपाने स्वीकार करावा लागतो. जर तुम्हाला जन्म देणारी जगदंबा आहे, पालनपोषण करणारी जगदंबा आहे, तर तुमचा संहार करणारी पण तीच आहे की दुसरं कोण आहे? कुठंतरी ह्याचा स्वीकार केला पाहिजे, तिन्ही रूपात तिचा स्वीकार केला पाहिजे. तिन्ही गुणांनी तिला पूजलं जातं. तिला राजसिक भोग सुद्धा प्रा चालतो, सात्विक सुद्धा चालतो, तामसिक सुद्धा चालतो, सर्व प्रकारचे भोग तिला चालतात. कोकणामध्ये जो दिला जातोय, तुम्ही म्हणता हा तामसिक भोग आहे का? महा हा तामसिक भोग नाही. तामसिक पूजा ही स्मशानात केली जाते. ती जी पूजा करतात राजसिक पूजा करतात. आपण जे घरात पूजा करतोय ती राजसिक पूजा करतोय. राजसिक पूजेमध्ये सुद्धा नॉनव्हेज येतं, नॉनव्हेजचा नैवेद्य दाखवला जातो. राजे महाराजे सुद्धा पूर्वीच्या काळचे राजसिक पद्धतीतच पूजा करायची.
स्वतः शिवाजी महाराजांनी सुद्धा राजसिक पद्धतीने पूजा राज्याभिषेक केलेला आहे. तंत्रोक्त राज्याभिषेक का केला, त्याला काय कारण होती? आधी वैदिक पद्धतीतनं केला, मग पुन्हा तामसिक पद्धत तांत्रिक तांत्रिक पद्धतीतनं का करावा लागला त्यांना? तंत्रोक्त राज्याभिषेक का करावा लागला? शिवाजी महाराज सारखे किती ते विचारवंत होते शिवाजी महाराज, असे कुठली बी गोष्ट स ही करत नव्हते ते पूर्णपणे त्याचा ही केल्याशिवाय. काहीतरी कारण आहेत ना त्याच्या पाठीमागं. हे महाराजांच्या काही गोष्टी लक्षात आल्या की त्यानंतर त्यांनी ती गरज वाटली त्यांना, त्यांनी ती केली. तर अशा त्या गोष्टी. आता हा पुन्हा अजून एक विषय क्लिअर करतो की काही लोक म्हणतील की ती ही गौराई नाही, ह्या अमकं ही तमकं ही दुसरंच आहे. त्यांच्यासाठी सांगतो. प्रथमम शैलपुत्रीचे द्वितीयम ब्रह्मचारिणी तृतीयम चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकम पंचमम स्कंद मातेति षष्ठम कात्यायनीति सप्तमम कालरात्रीति महागौरी तिच्या अष्टमम. आठवी जी ती आठवी जी महागौरी आहे ना नवदुर्गांपैकी आठवी महादुर्गा, ती ही महागौरी आहे, लक्षात घ्या. दुर्ग ज्या वेळेला घटस्थापना होती आणि ज्या वेळेला अष्टमीचं हवन होतं, अष्टमीला जे बलिदान दिलं जातं त्याच देवीसाठी दिलं जातं. ह्या देवीला तुम्ही बसवलाय ना आता गौराई म्हणून, हीच महागौरी, हिच्यासाठीच अष्टमीला बलिदान दिलं जातं. तुळजापूरमध्ये सुद्धा हवनाच्या वेळेला बलिदान ह्याच महादुर्गा प्रित्य महागौरी प्रित्यर्थ दिलं जातं. बली होमप्रिया देवी आहे ती. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश नंबर एक की हे जे आहे हे पा देवीला हा नैवेद्य चालतो. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा काली मातेला आणि तारा मातेला हा नैवेद्य दिला जातो माशाचा, ह्याच पद्धतीने कोकणातल्या पद्धतीनुसार. त्यांचा सुद्धा प्रमुख आहार तेवच आहे मासे, आणि त्याचाच नैवेद्य ती दाखवतात, ठामपणे सांगतात की आमचा हा हे आमचं आमचं अन्न आहे, हे आमच्यासाठी पूर्ण ब्रह्म आहे, आम्ही ह्याचाच नैवेद्य दाखवणार, प्रकृतीने आम्हाला ते दिलेलं आहे, छाती ठोकपणे सांगतात आणि ते आहेच. त्याच पद्धतीतनं कोकणातले सुद्धा लोक त्यांच्यासाठी सुद्धा ते अन्न आहे, लक्ष्मी ही त्यांची, त्यांच्यासाठी परब्रह्म त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो, त्याचा ते नैवेद्य दाखवतात, त्यांच्या देवतेला सुद्धा ते स्वीकार आहे. त्यासाठी अशा बोगस कथा बनवण्याची काही गरज नाही. त्यानंतर विषय नंबर, आता हे दो दोन्ही विषय हे क्लिअर झाले की नैवेद्य त्या देवतेला चालतो, कोकणात तीच परंपरा आहे, कथा रचण्याची काही गरज नाही. भौगोलिक कारण आहेत त्याच्या पाठीमागं, पिढ्याने पिढ्या त्या लोकांनी खात आलेली आहेत ती, आणि त्यांचं ते आहे ते ते दाखवतात. संपला विषय. एवढं साधं सरळ सोपं गणित आहे, जे आहे ते उघड आहे. त्यासाठी कथा वेगवेगळ्या रचण्याची काही गरज नाही, आणि असेल तर त्याचं प्रमाण दिलं पाहिजे. तुळजापूरमध्ये सुद्धा काय काय महामूर्ख लोक कथा सांगतात की हा जो नैवेद्य दिला जातो हा म्हणे देवीला दिला जात नाही, हा राक्षसासाठी दिला. कुठे लिहिलंय राक्षसासाठी दिला जातो म्हणून? दुर्गा सप्तशती छाती ठोकपणे सांगते देवीसाठी नैवेद्य असतो, आणि हे सांगणारे तुम्ही कोण की राक्षसासाठी नैवेद्य येतो?
देवीसाठीच असतो असं आमचं मत आहे. कारण की सर्वत्र अख्ख्या भारतात महान शक्ती कामाख्या सर्व शक्तिपीठांचं सेंटर आहे ती, तिथं चाल तिथं नैवेद्य देवीला जातोय आणि देवी त्याचा स्वीकार करत असताना असा भेदभाव करण्याची मला काही गरज वाटत नाही. शाक्त परंपरेनुसार हा नैवेद्य योग्य आहे. वैष्णव संप्रदायानुसार जरी चुकीचा असला, कारण की त्यांची आचार प्रणाली वेगळी, त्यांची पद्धत वेगळी, त्यांची पूजा पद्धती वेगळी, त्यांचं आचार धर्म वेगळे, त्यांचे आचार्य वेगळे, शाक्तांचे वेगळे आहेत आचार्य. शाक्त त्यांच्या आचार्यांच्या विचारानुसार चालतील, वैष्णव त्यांच्या आचार्यांप्रमाणे चालतील. वैष्णवां वैष्णवांचे नियम इकडं चालू शकत नाहीत आणि इकडले नियम तिकडं चालू शकत नाहीत. आलं का तुमच्या लक्षात? तुम्ही विमानाने जात असताना विमानाचेच नियम फॉलो करू शकता. तुम्ही तुम्ही मोटरसायकलवर सीट बेल्ट नाही लावू शकत. आलं का ध्यानात? फोर व्हीलरमध्ये जाणार आहे तर तुम्ही सीट बेल्ट लावा. तसंच आहे ती. तुम्ही जे रूट जो मार्ग धरलाय तुम्ही त्याच मार्गाचे नियम पाळायचं गरजेचं आहे. तर महागौरी ही शाक्तांची देवी आहे आणि शाक्त परंपरेतनं तिला त्रिगुणात्मिका असल्यामुळं तिन्ही प्रकारचे भोग तिला स्वीकार आहे. तुम्ही चटणी भाकरी खात असला ना, तुम्हाला मिळत असेल ना चटणी भाकरी, तुम्ही त्याचा सुद्धा शेळ्या भाकरीचा नैवेद्य तिला दाखवू दाखवू शकता. ती सुद्धा ती ग्रहण करणारी देवी आहे. ती कधीच मानणार नाही ती मला पंचपक्वान्न. जे तुमच्यापाशी आहे ते, जी तुमची ऐपत आहे ती, त्यानुसार अशी ती देवी. तर तिच्यासाठी तसं ते आहे तिचं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं की विषय हा क्लिअर करायचा होता. दंतकथा बनवून काहीतरी समाजात चुकीचा संदेश जातोय, कुठेतरी त्या लोकांना असं वाट अंतर्मनात असं येणार की आपण हे देवीला देऊ शकत नाही, नाही का, की बाबा हे अपवित्र आहे. अपवित्र नाही आहे ते, तुमच्यासाठी लक्ष्मीच आहे ती. तुमची कोकणातल्या बांधवांसाठी संदेश आहे माझा, तुमच्यासाठी ती लक्ष्मी, तुमचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चाललाय, तुमच्यासाठी ती लक्ष्मी, तुम्ही त्याचाच नैवेद्य दाखवताय आणि ते तुमच्या देवतेला स्वीकार आहे. तो प्रेत पिशाच्यांसाठी नाही, तो देवीसाठीच आहे. मनात कुठलाही किंतु परंतु धरण्याचं काही गरज नाही. जर किंतु परंतु मनात आला तर शाक्त संप्रदायातले ग्रंथ तुम्ही उघडून पहा. कालिका पुराण, रुधिराध्याय, दुर्गा सप्तशती, वैकृती रहस्य पहा, तुमच्या मनातली शंका निघून जाईल. माझा हेतू आहे की तुमच्या भक्ती करत असताना, देवीला भोग नैवेद्य चढवत असताना तुमच्या तुमच्या मनातले हे भेद निघून जावेत, हे या माध्यमातून मला सांगायचं होतं. मी जर दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. धन्यवाद.